नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सब्यसाची वेगळ्या प्रकाराचं blouse cutting करणार आहोत. सब्यसामध्ये 2-3 प्रकार आहेत, तर त्यातला हा एक प्रकार आहे. एक प्रकार मी ऑलरेडी शिवून दाखवला आहे, कटिंगसुद्धा करून दाखवला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर आता आपण कटिंग कसं करायचं ते बघणार आहोत. इथं मी अस्तर घेतलेला आहे आणि तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. अशा पद्धतीने मी इथे घडी केलेली आहे. सब्यसाचीचे पार्ट दाखवते, बेल्ट ब्लाऊज सुद्धा म्हणतात त्याला. तर इथं आपण हे पार्ट घेतलेले आहेत. सब्यसाचीचं ब्लाऊज आहे, बेल्ट ब्लाऊजही म्हणतात त्याला. हा पाठीमागचा भाग आहे, हा पुढचा पार्ट आहे आणि ही क्रॉसपट्टी आहे. क्रॉसपट्टी तुम्हाला जरा वेगळी वाटत असेल पण स्टिचिंग करताना मी दाखवणार आहे. हा जो भाग आहे हा फोल्ड झाल्यानंतर ही क्रॉसपट्टी बरोबर पुरून जाते. ठीक आहे, तर इथं आपण पार्ट ठेवूयात. बाही मी यात घेतलेली नाही, बाही कशी घ्यायची ते मी नंतर बघणार आहे. लहान घ्यायची की मोठी घ्यायची, आधी आपण हे पार्ट टिक करून घेऊयात. गळा रुंदी, शोल्डर, मुंडा आणि साईज इथे आपण टिक करून घेतलेला आहे. आता आपण हा पाठीमागचा भाग काढून घेऊयात. आता मी हा भाग कट करून घेत आहे. पार्ट तुम्ही कसेही ठेवू शकतात, आपलं पीस घ्यायचंय. मी लांबट घडी केलेली आहे, हे दोघंही काठ एका साईडला घेतलेले आहेत. तुम्ही वेगळ्या पद्धतीने घडी करू शकतात, या साईडला सुद्धा काठ घेऊन तुम्ही कटिंग करू शकता. तसं काही नसतं, जसं मी ठेवलंय म्हणून तुम्हाला तसंच ठेवायचं आहे. पण हे पार्ट जे आहेत जिथं आपले कापड आहे तिथं ॲडजस्ट करायचे आहेत आपल्यालाच. मी तर हे कापड जे घेतलेलं आहे ते 1 मीटर आहे अस्तर आणि मेन कापड 80 सेंटीमीटर आहे. मी कापड मोजून दाखवणार आहे तुम्हाला. तर इथं पुढचा जो गळा आहे तो हलका पानासारखा आहे, व्ही पण नाही आणि पूर्ण पान पण नाही, हलका असा आकार दिलेला आहे. तर इथं मी शिलाई मार्जिन वगैरे सगळं वाढवून घेतलेलं आहे. तर इथं मी पॉईंट करून घेतलेला आहे. इथंही मी पॉईंट करून घेते जेणेकरून टक्स घ्यायला काही आपल्याला प्रॉब्लेम होणार नाही. बघू शकता तुम्ही. तर हे पार्ट पण आपले इथं टीक झालेले आहे. पुढचा जो भाग आहे तो आपल्याला बंद घ्यायचा आहे. आता आपण याची कटिंग करून घेऊयात. बाही मी यामध्ये इथे बसवणार आहे.
पुढचा भागही बंद घेता येईल आपल्याला किंवा पाठीमागचाही, दोघंही भाग मी बंद बाजूने कट केलेले आहेत. तुम्हाला पुढे जर बंद घ्यायचा असेल तर पुढचा भाग हा बंद बाजूने ठेवायचा आहे. मी दोघंही भाग घेतलेले आहेत. स्टिच करताना विचार करून मी सांगेल तुम्हाला की पुढचा भाग मी ओपन घेणार आहे की पाठीमागचा ओपन घेणार आहे. तर इथंही हा जो क्रॉसपट्टीचा कापड आहे तो टिक करून घेतलेला आहे. बाही मी नंतर कट करणार आहे. ही तिघही पार्ट मी इथे कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण हा पाठीमागचा भाग कट केलेला आहे. गळा मी नंतर टिक करणार आहे, साईडला ठेवून दिला. आता हे पुढचे जे दोघं पार्ट आहेत तेही कट करून घेऊयात. अशा पद्धतीने हा भागही कट केला. मी गळा नंतर कट करणार आहे. क्रॉसपट्टी कट करून घेऊयात. इथे हा भागही कट झालेला आहे. इथे आपले पुढचे पार्ट आणि पाठीमागचा भाग कट झालेला आहे. बाही आपल्याला यामध्ये बसवायची.
रूल तेव्हा भेटतो तेव्हा
तर इथं आता आपण बाही कट करून घेऊयात. मी शिल्लक राहिलेल्या कापडमध्ये बाही कट करून घेणार आहे.
तसं एक कसं आहे की मध्ये काय होतं, ती सवय लागली ना की मग त्याच्यात माणूस ट्रॅप होत जातो आणि मग त्यामध्ये लॉस होतो. म्हणजे फ्युचर आणि ऑप्शन त्याच्यात खरं म्हणजे काय होतं की एकदमच पैसा दिसून जातो. कधी कधी काय होतं, जसं लॉटरी लागते ना, तसं लागतं की आपण एखादी गोष्ट घेतली 1000 रुपयाला आणि लगेच एका दिवसात ते 5,000 होतं. मग ते काय होतं, माणूस त्या नादात तो
मी काठ नेहमी काढून घेत असते.
हां लॉस कधी कधी म्हणजे बऱ्याच वेळा होऊन जातो. आणि मग ते एफ मध्ये कसं आहे, समजा 4-5 वर्षाचा एक्सपिरियन्स आला ना की मग त्याच्यात करायचं असतं.
अशा पद्धतीने आपली बाहीची कटिंग झालेली आहे. मी व्यवस्थित शेप देऊन घेते.
आणि त्यात करणं पहिली गोष्ट म्हणजे एकच आहे की मी जसं म्हणलो ना की थोडं काहीतरी आणि शुअर शर्ट दिसतोय आपल्याला. अशा वेळेला ते करायचं.
अशा पद्धतीने आपली बाही कटिंग झालेली आहे. इथं आपण सर्व पार्ट कट करून घेतलेले आहेत.
नाही, नाही, इंटरव्ह्यू नाही करायचं. डिलिव्हरीवर आपण हे पूर्ण ठीक आहे.
आता आपण मेन कापडवर ठेवून कट करणार आहोत. तर इथं मी अशा पद्धतीने पिना लावून घेत आहे. कुठलाही पार्ट कुठेही ठेवला तरी चालेल, पण जर बंद बाजू तुम्हाला घ्यायची असेल आणि तुमच्याकडे कापड कमी असेल, बंद बाजूला बसत नसेल तर कसं स्टिच करायचं ते सांगणार आहे.
नाही, मी बघितलं होतं ना, ते पाठवलं होतं ना.
मध्ये मी हे कट करून घेणार आहे नंतर. हे कापड हलू नये जागचं, त्यासाठी मी इथे पिन लावून घेत आहे.
साहेब, तुम्ही पाठवलं ते माझी मी आता काय करायचं ते
तर इथं अशा पद्धतीने मी हे पार्ट ठेवून घेतलेले आहेत. तर आता आपण कट करून घेऊया. मेन कापड तुम्ही नवीन शिकत असाल तर थोडा एक्स्ट्राचा कट करायचा आहे, कारण धागे निघतात पुन्हा. तो शिवताना आपल्याला राहिलेला कापड नंतर कट करून टाकायचा असतो. तर इथं मी आहे तसंच कट करून घेतलेला आहे. हा पण भाग आपण कट केलेला आहे. हे मी इथं नंतर कट करून घेणार आहे. हे देखील कट करणार आहे. क्रॉसपट्टी ही आपली कट झालेली आहे आणि हा जो भाग आहे हा सरळ भाग आपला हुकलूक पट्टीला येणार आहे, हा क्रॉसमध्ये साईडला येणार आहे. आता हुकलूक पट्टीसाठी आपल्याला मध्ये जो कापड लावणार आहोत त्यासाठी उपयोगात येणार आहे कंबरपट्टीसाठी. तुम्ही अस्तरचं देखील पार्ट लावू शकता.
तर अशा पद्धतीने आपण इथं बाही कट केलेली आहे. इथे आपले सर्व पार्ट कट करून हा कापड शिल्लक राहिलेला आहे, तर तुम्ही पायपिंग देखील तयार करू शकता त्या कापडमध्ये. पण मी वेगळ्या पद्धतीने तुम्हाला फोल्ड करून शिवून दाखवणार आहे, अगदी सोपी पद्धत. तर आज आपण इथे सब्यसाचं बेल्ट ब्लाऊजची नवीन पद्धतीने कटिंग केलेली आहे. सर्व पार्ट आपले इथे कट झालेले आहेत. हा जो गळा आहे तो मी नंतर कट करणार आहे स्टिच करताना. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.